टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणाचा भाग बघणार आहोत. शब्दाच्या जाती आहेत विकारी शब्द, अविकारी शब्द, ह्या मुख्य जाती आहेत. विकारी शब्द म्हणजे ज्या शब्दामध्ये बदल होतो, होऊ शकतो, आणि अविकारी शब्द म्हणजे ज्या शब्दामध्ये बदल होत नाही. आता आपण विकारी शब्दाचे उपजाती प्रकार बघूयात. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. अविकारी शब्दाचे क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. अविकारी शब्दांना अव्यय आणि विकारी शब्दांना सव्यय असेही म्हणतात मुलांना. आता आपल्याला इयत्ता चौथीमध्ये या 8 जाती बघायच्या नाहीत. आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या 4 प्रकारांचा आपल्याला आता इयत्ता चौथीमध्ये अभ्यास करायचा आहे. आलंय लक्षात? चला मग आपण नाम या शब्दाच्या जातीचा, नामाचा अभ्यास करूया. आता नामाची व्याख्या बघूयात. कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव, प्रत्यक्ष वा अथवा काल्पनिक वस्तूच्या नावास नाम असे म्हणतात. कोणत्याही दिसणाऱ्या, न दिसणाऱ्या, दृश्य या शब्दाचा अर्थ काय होतो मुलांनो? दृश्य म्हणजे दिसणे, अदृश्य म्हणजे न दिसणाऱ्या. आपण न दिसणाऱ्या वस्तूंनाही मुलांना नावं असतात आपल्याकडे. उदाहरणार्थ आपण स्वर्ग नरक बघितलेला नाही, त्यांची नावं आपण ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे परी, राक्षस, अदृश्य न दिसणारे. परी राक्षस हे काल्पनिक सुद्धा येतं. हां, सजीव, निर्जीव. सजीव म्हणजे आपण सर्व, निर्जीव म्हणजे आपल्या घरातल्या सर्व वस्तू, खुर्ची, टेबल, TV. प्रत्यक्ष अथवा काल्पनिक वस्तूच्या नावास नाम असे म्हणतात. समोर दिसणाऱ्या किंवा काल्पनिक, कल्पनेने ठरवलेल्या जे वस्तू आहेत त्यांना जे नाव दिलेलं आहे त्याला नाम असे म्हणतात. आपण नामाची व्याख्या परत वाचूयात, म्हणूयात. ही तुम्हाला पाठच करून ठेवायची आहे. कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव, प्रत्यक्ष अथवा काल्पनिक वस्तूच्या नावास नाम असे म्हणतात. आता आपण नामाची उदाहरणं पाहू. फळांची नावे, फुलांची नावे, पक्ष्यांची नावे, प्राण्यांची नावे, पर्वतांची नावे, काल्पनिक नावे. कल्पनेने तुम्ही एखाद्या वस्तूला नाव देता. आपण आता कल्पनेत जंगलातल्या प्राण्यांनाही नावं देतो, हो की नाही? राक्षस, परी हे तर आहेच. नद्यांची नावे, ग्रहांची नावे. ग्रह म्हणजे पृथ्वी, शनी, मंगळ. पर्वतांची नावे, वस्तूंची नावे, ग्रहांची नावे, कीटकांची नावे, राज्य, जिल्हा, महिन्यांची नावे ही सर्व नामांची उदाहरणं आहेत. आता यामध्ये तुम्हाला स्वाती, हस्त हे जे नक्षत्र आहे हा मुलांनो, उत्तरा हे नक्षत्रांची नावं आहेत. ग्रहांची नावे पृथ्वी, चंद्र, सूर्य, मंगळ, शनी ही ग्रहांची नावं आहेत. ही आपण त्यांना दिलेली आहेत. हे सर्व नावाची उदाहरणे आहेत नामाची. पुढे बघूयात. आता नामाचे दोन प्रकार आहेत. याचा जास्तीत जास्त अभ्यास तुम्हाला पाचवीमध्ये आहे. आज आपण फक्त त्याचे दोन भाग आणि थोडक्यात माहिती बघणार आहोत. नामाचे प्रकार: विशेष नाम, सामान्य नाम. विशेष नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीस दिलेले नाव. आता आम्ही वर्गामध्ये रुही असं म्हणून आवाज दिल्यावर रुही ही एकटी व्यक्ती उभी राहते, ते झालं विशेष नाम. मी पलाश असं म्हटल्यावर पलाश उभा राहतो, तर ते झालं त्याचं विशेष नाम. आता सामान्य नाम. सामान्य नाममध्ये मुलं. आता मुलं म्हटल्यावर विशेष मूल उभं राहणार नाहीये, ते झालं सामान्य नाम. घरे. आता घरे म्हटल्यावर त्यात कोणाचं घर आहे याचा उल्लेख होत नाही, ते झालं सामान्य नाम. बस, पर्वत, नद्या ही झाली सामान्य नाम. नद्यामध्ये गंगा नदी असं म्हटल्यावर ते नाव कोणतं झालं मुलांनो? विशेष नाम. आलंय लक्षात? हे नामाचे दोन प्रकार आहेत. आता आपण काही नामाची उदाहरणे या वाक्यातून नाम ओळखूयात. खालील वाक्यातील नामे ओळखा. गंगा नदी हिमालयात उगम पावते. आता यातील नामं कोणती आहेत? गंगा, हिमालय, नदी. साखर घातल्याने दुधाची गोडी वाढते. साखर, दूध.
कविताला आंबा आवडतो. कविता आंबा. मोहनचा प्रामाणिकपणा सर्वांना खूप आवडला. इथे नाम कोणतं आहे मुलांनो? मोहन. काय आहे? नाम मोहन आहे. माझा भारत देश आहे. इथे नामं कोणती आहेत? भारत आणि देश. आलंय लक्षात? इथे मुलांनो दूधला हे अनुस्वार दिला होता. पुढे शब्द दूध हे फक्त नाव आहे. आलंय लक्षात? पुढे बघूया. आता तुम्हाला हे स्वाध्याय दिलेला आहे. हे जे वाक्य आहेत यामधील नावाखाली तुम्हाला रेष मारायची आहे आणि ते पुढे लिहायचं आहे. उदाहरणार्थ आपण बघूयात. सरोवराभोवती हिरवळ होती. आता इथे सरोवर हे काय आहे? नाव आहे. असं लिहून तुम्हाला पुढे सरोवर लिहायचं आहे. आता हे पाचवी वाक्यातले तुम्हाला नामं ओळखायचे आहेत आणि लिहायचे आहेत. धन्यवाद.